हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं जमेल त्या चॅनलमध्ये. तर मी चाललेले आहे गावाकडे. तर बघा, ही बारा महिने बारामती ते इंदापूर या गाडीला फुल गर्दी असती, उभारायला सुद्धा जागा नसती. आणि एवढ्या चिमटीतनं यांनी जागा पकडली आणि हे लेडीज म्हणते की मला इथंच जवळच उतरायचे, बसू द्या. आम्ही तिघं एका सीटवरती बसलेलो आहेत आणि हे खोटं बोलली. पुढे गेल्यानंतर लक्षात आलं की बघा, मिस्टर बारा महिने माझे बिझीच असतात. घरी पण फोन चालू, रस्त्यानी पण तेच चालू. बोलाय बसाय ह्यांना अजिबात टाईम नाही. मोबाईल नुसतं येडं केलं. आता आम्ही आलेलो आहेत कुर्डवाडीला आणि हे बघा कुर्डवाडीचं बस स्टँड आहे. तर हे कुर्डवाडीचं बस स्टँड, इथं आम्ही गाडीची वाट बघत आहेत. बार्शी गाडी कधी येते यासाठी आहे. तोपर्यंत मी तुम्हाला कुर्डवाडीचं बसस्थानक कसं आहे ते दाखवते आहे. तर बघा, हे मिस्टर माझे थांबलेले आहेत आणि हे घरी पण येऊ द्या कंपनीतनं कधी, तर यांच्या हातात आलं फ्रेश वगैरे झालं की पहिला मोबाईल असतो. त्याचप्रमाणे आज ही बघा तुम्ही, हे असं बस उभाच राहणार नाही, ते मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि हे हो का इकडं तिकडं बघायला आहेत, पण हातात मोबाईल चालूच आहे कंटिन्यू. फक्त बसवरती चढूपर्यंत फक्त ह्यांच्या हातामध्ये मोबाईल नसतो. ही बस आली पण आम्हाला जायचं आहे बार्शीला, तर हे तिकडं बस नाही आहे, हे पुणे आहे. आणि हे बघा लोक तरी पण ह्यांनी तिकडे तिकडं बस बघण्याच्या नादात ह्यांच्या हातातला मोबाईल सुटत नाही. मोबाईलमुळे आमचे भरपूर भांडणं होतात. घरी पण तसंच, रस्त्याने पण तसंच, म्हणून खूप वैतागते मी. तर बघा, अशा पद्धतीने बस आलेली आहे. कोणती आली आपण बघूया. आलेली आहे बार्शी, बसले बार्शी बसमध्ये, पण याच्यात पण जागा नाही आहे. मी बसले पण त्यांना जागा नाही, ते पाठीमागं उभा राहिले. तर चला आपण आता जाऊया बार्शीला. आणि त्यांच्या खूप उत्साह आहे गावाकडे त्यांच्या जायचे, घरी त्यांच्या जायचे म्हणून. आणि बसमध्ये बसून बसून माझा आवाज जरा बसला आहे, पाणी नाही काही नाही. प्रवास म्हणलं की माझ्या जीवावर येते. आम्ही उतरलेलो आहे बार्शीमध्ये आणि ह्यां- आमच्या लाडक्या लेकींना खायला घेण्यासाठी चाललो होतो आम्ही. मधूनच उतरलात आणि आता बघा घेतलेलं आहे खायला. आता बसमध्ये बसलात. हे यांच्या गावाकडे जाणारी बस आहे आणि ह्या बसमध्ये कोणीही नाही, फक्त आम्ही दोघे आहेत आणि समोर कंडक्टर. आणि हे अचानक नशीब आमचं गाडी लागली म्हणून. आणि हे आहे बार्शीचं बसस्थानक. आणि पूर्ण जसं काही ही बस आमच्यासाठीच आली. बरेच लोक येतात जातात, विचारतात कोणती बस आहे आणि जातात. समोर एकदम आदळे बसतात म्हणून तीन चार नंबरच्या सीटवरती कधीही बसते. बघा तुम्ही पाठीमागं बघा, रिकामी पूर्ण बस आहे, रिकामी आहे. जाऊ द्या, जसं काय आपल्यासाठीच बस आली. काही समोर कंडक्टर बाकीचे उतरून गेलेले आहेत. तर चला, बरं झालं तेवढी का होईना बस लागली. खूप वैताग येते मला उभा राहायचं म्हणलं की.
अख्खी बस सगळी मोकळीच आहे. हे बघा, आता गावाकडे आलोय त्याच्यामुळे आनंद वाटायला लागलाय. आणि माग बसमध्ये बघा आम्ही दोघं जण आहे, न्यू युट्यूब स्टार. आणि बस सगळी मोकळी, आम्हा दोघांसाठीच बस चालली.
तर बघा आमचं बोलणं झालेलं आहे यांचं आणि आता आम्ही चाललेलो गावाकडे. गावाकडे म्हणजे हे त्यांच्या गावी म्हणजे माझ्या सासरी. आम्ही दोघं बसलेले आहेत आणि हे खेडेगावावरून गाडी जाणार आहे. हे स्टॉप घेणार आहे, शाळेंची मुले पण घेणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं आता हो काही शाळेच्या मुली आल्यात. मी रील काढायले तर माझ्याकडे बघत होत्या म्हणून मी ह्यांना पण घेतलं. तर हो का कशाला असतात आणि खाली बसतात बघा तुम्ही. त्यांना पण समजले मी मोबाईलमध्ये काहीतरी बनवते. ते पण आहेत पण हो का लाजून खाली मुंडके घातले त्यांनी सगळ्यांनी आणि हळूच बघतात चोरून. म्हणून तर ह्यांच्याकडं मी व्हिडिओ चालू केलाय. तर बघा तुम्ही आता हे थांबलेली आहे बस, सगळ्या मुली उतरलेल्या आहेत आणि लवकरच आमचं पण गाव जवळ आलेलं आहे. आणि हे बघा हे खेडेगावचं वातावरण कसं असतं बघा. हो का ह्या मावशीबाई बस थांबली तरी किती दमाने चालत्यात आणि त्यांना माहिती आहे बसमध्ये पण काय लोक नाही आहेत आपल्यासाठी थांबल जाईल. समोरच एक मुलगा मोबाईलवरती बघतो बघा. तर आम्ही आलेलो आहेत आमच्या गावी, उतरलात आता चालला आहेत घरी. हो का हे बघा आमचं ह्यांचं गाव सासर माझं. आणि खूप उत्सुकतेने वाट बघते आहे आमची लेक म्हणजे पुतणी. हो का ही बघा शाळेत चाललेली थांबली हिला, आता नाही म्हणती मी शाळेत जाणार. बसली ह्यांच्या काकाला, नाही उतरणार म्हणती.
आता छकुलचा फोन आलता, आली का पोचली का? मी म्हणलं माया ती साडेनऊची गाडी गेली.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आवडला.